प्लास्टिक फुलांच्या ज्या बंदी घालायची त्या संदर्भात आपण जे आंदोलन पुकारलंय, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण महाराष्ट्रातून विविध तालुक्यातून जिल्ह्यातून अनेक शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये काही फुल उत्पादक शेतकरी असतील, काही व्यापारी असतील, काही वाहतूकदार असतील, काही जे आपल्या रोपं पुरवणा नर्सरीचे उत्पादक असतील, हे सर्वांचं मी आपला सर्वांचं जे आयोजक कमिटी आहे या सर्वांच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. आधीच्याच वक्त्यांनी आपल्याला कृत्रिम फुलं का नको याबाबत सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. या कृत्रिम फुलांमुळे आपल्या शेतकऱ्याचं होणारं नुकसान, पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास, या अनेक असे तोटे या ठिकाणी या कृत्रिम फुलांमुळे आपल्याला या शेतकऱ्याला भोगावं लागतात. मी सर्व शेतकरी शेतकरी हा कधी कृत्रिम फुलं पिकू शकत नाही, पण या निमित्ताने या ठिकाणी व्यापार बांधव पण आहे, पण सर्व व्यापाऱ्यांना मी सांगू इच्छितो, आपणही आपल्या मार्केटमध्ये ज्या ठिकाणी कृत्रिम फुलांची जी दुकानं असतील त्यांना आजपासून शासनाचा जो निर्णय होईल तो होईल. शासनाने आपल्याला बंदी घालण्याचं पण त्या गोष्टी अंमलात आणण्यासाठी सरकारची ध्येय धोरणं ठरवण्यापर्यंत पुढं आपल्याला गणपती गणपती सण आलेला आहे. त्यांची ज्यावेळी आदेश कधी निघतो ना कधी नाही, त्यानंतर अंमलबजावणी कशा पद्धतीने होते, पण प्रत्येक व्यापारी समजा कल्याण मार्केट असेल, दादर मार्केट असेल, पुणा मार्केट असेल आणि आपल्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील असंख्य म्हणजे म्हणजे नागपूर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, शिर्डी शिर्डी मार्केट असेल, प्रत्येकाने तिथल्या कमिटीने जर असं जर केलं, शासनाचा निर्णय झालाय, पण त्या पद्धतीने कशा पद्धतीने या फुलांना आपण आवर घातला पाहिजे. कृत्रिम फुलं ही मार्केटमध्ये जे लोक विकत असतील त्यांना मार्केटमध्ये जे जे ज्येष्ठ लोक असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी समज देऊन त्यांना सांगितलं पाहिजे, बाबांनो या कृत्रिम फुलांचा वापर जर केला आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होतोय, त्यामुळे आपल्या सर्व शेतकरी आर्थिक संकटात सापडला जातोय. या सर्व गोष्टी जर आपण त्यांना जर ज्ञात करून दिल्या ते पण ते समजण्याच्या पलीकडे राहतील. मी तमाम आमच्या पुणे जिल्ह्यातील, नगर जिल्ह्या अहिल्यानगर जिल्ह्यातील या सर्व शेतकरी व्यापारी बंधूंच्या वतीने आलेल्या सर्व उपस्थित शेतकऱ्यांचं आभार मानतो. पुणे जिल्हा महाराष्ट्र पुणे जिल्हा फुल उत्पादक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय दिलीप शेठ आहेर यांचं असं सांगणं आहे, या अकोला विधानसभाचे आमदार किरणजी लामटे साहेब यांनी आपल्याला या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत असताना ते येऊन गेलेले आहे आणि त्यांचंही मी इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. कोण म्हणतंय होत नाही, कोण म्हणतंय होणार नाही.
फुलबंदी झालीच पाहिजे. कृत्रिम फुलबंदी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.